ना
चवाचं बॉल नाही नव्हतं.
नसू दे, पण असा चष्मा असताना हे
खायला कमी पडलं का गोडी लावायची.
तेच तर म्हणलं हिरोनीच असती, साधा चष्मा नाही. खरंच कोणी पिक्चर मध्ये घेतलं असतं तुला.
असं का?
हो,
त्यामुळे बसता येईना मला. चवा चालू मला पिक्चर मध्ये घेतला असता. काय मला
म्हणून अमिताभ बच्चन बच्चन बरोबर फोटो काढायला गेली.
चालायचं मग.
आता का आता का
चष्मा काढू.
मग तर फार शाहरुख खाना सुकट फोटो काढायला लागला. एखादा आपल्या वयाचे आहेत का? काढे करायचे सारखे.
ते ब असं करता करता बुवा डोळा पोटच्या ऑपरेशनाचा तिकडं सारखा.
चष्मा घाल, चष्मा घाल सर कितीच मला बस सर का इकडे.
हा
हा तर खरंच या चष्मा नाही ना तू चष्मा घाल, खरं चष्मा घाल. हा
सर्वाची दिसते नाही.
काढले ना.
येळ मला झोपा त्या आंधळा पोटवाने बोला त्या.
आज कुठं झोपले? आज नाही झोपले,
काय केलं?
आज बसेलच. आज पोट माग कोड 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 करीत होत.
काय खाल्लं? कुडकुड काय काहीच नाही काय
खालं काहीच नाही बरं, रात्री तेवढं ते खाले.
काही नेमतच रात्री तेवढं ते खाल्लं.
काय करावं नेमकं
ते काय खाल्लं? एवढं एवढं चांगलं मस्त दीड मऊचट दीड खाल्लं. ते टोचत होतं पोटाला.
पोटाला टोचलं मग वय झाले हो तसंच आहे.
हा काही सांगा ते आपलं मग पोरीनं चांगलं आवडीनं धिरडं काढ मऊ चटकन तुम्ही सांगितलं लगेच सकाळी मा ते खाल्यापासून मा पोट टोचत, पोटात टोचत.
अगं मा पोट सांगत आहे ना तो. आता मग आता मी खोटं का बोलू?
खोटं गाला बोलू आणि नेमकं होतं तुम्हाला काय द्यावा का न द्यावा, द्यायचं द्या वाटत जे द्यायचं तेच मागं येतं.
आता काय झालं? ती म्हणली मिरच्या मिरच्यानी झालं, मान्य केलं.
हा मिरच्याने झालं. म्या म्या खाल्लं मला नाही काय झालं. तुमच्याबरोबर पोटाला टाचा टाचा खिळे होते काय टोचायला.
काय माहिती आता मला खिळे होते. काय वय झालं म्हणजे काय सहन नाही बुवा.
हा तुमचं बरोबर वय झालं.
मग मग
तुम्हाला नावाला बरी म्हातारपण आलं.
ऐंशी वर्षात वय झाले मग कळलं ना. मग
माझी आई शंभर वर्षात झाली पण अशी नव्हती ना, पोटाला टोचत नव्हतं काय तिच्या.
कशी होती आता काय सांगता ते?
तिला तर दातही नव्हते राहिले तुमच्या चांगलं चावायला.
आता मी कवा एवढा नाही चालतोय, सकाळच गेली ईदला गेला केली ना का काय का मिशारीला गेली सोडून
माय काय सांगू त्याचं का त्यांना विचारायला सांगू.
सोडून दिली.
मिसरी लाईत नाही. चार दिवस नाही लावायची, दहा दिवस लावायची.
आपण या वार आणि तंबाखू,
आता सध्या नाही सांगितली मला डॉक्टर म्हणला मिसरी नका लावू.
पण या वार आणि तंबाखू अमेरिकेमध्ये नाही सोडली पाहिजे, आली सोडून दिली. हा डोळ्यात मारू नाही तर अंगात मारू,
म्हणून मी घाबरले काय मिसरी सोडली.
आम्हाला काय माहिती.
ते असं तर काय नाही.
तुझं तू पाय ती तंबाखू काय का नको काय.
तुम्हाला येत आता खोकला म्हणून सोडली, नका सांगू मला गंजाल वाल्या. तंबाखू जर जवळच खोकला येऊ देत नव्हतं तर का काय खायचं?
बंद.
खरं आहे का खोटं आहे? मीच होते ना जवळ. खोकला जर सारखा क्वाक क्वाक, ती तंबाखू जर तिकून पाहिली का इकडं मागं सारखायची आणि सुटा नाही राहील का मग?
पण बंद ना. मग राहिली का आपण?
येत होते का तंबाखू जवळ येऊन तुम्हाला खरं सांगा.
नाही.
आणि मग म्हणते मी सोडली, मी सोडली,
मग ते नाही जवळ येऊन दिलं.
तुम्ही नाही सोडली, ती तंबाखू तुम्हाला सोडलं, तुम्ही नाही सोडलं.
असं असं झालं ना.
हा
कोणा कवाय ना पण सोड.
हा तिनं सोडलं तुम्हाला. ती घाबरली बिचारी, पळून गेली लांब. तंबाखू पळाली, तुम्ही नाही पळाली.
हम्म.
मी सोडली, मी सोडली, सारं जग जाहीर केलं, मी सोडली तंबाखू.
आपण सोड सोडलीच.
तसं मी म्हणत नाही मी मिशारी सोडली, मिशारी सोडली. सुटली तर चांगलंच आहे,
त्या मानावर आम्ही दार काय म्हणू
नाही सुटलं तर मग आता काय विलाज, पण सुटली तर चांगलं. पण आता सध्या सोडली.
सोडली ते तरी बरं.
हा आता सध्या म्हणजे आज कोणवार आहे?
जो आला सोड
आज आज बुधवार. आज पंधरा दिवस झालं तसं ते तंबाखू नाही हातावर घेतली, मिशारी हातावर घेतली नाही.
बरं झालं. ती घाण सव नकोच. मग कशी लागायची काय का
नाही तर रातची जर नाही झोप आली का घे मिशारी बस चोळी. अरे देवा, गंजीवाला राग यायचा, कुणी माया मागे लागली, पण आता विलाज नाही ना. पण आता तिचं ध्यान येऊ काय येऊ, आता असं मनाने ठरवलंय का लावायची नाही. पण आता ते मग पुढं काय सांगू, जर एखाद्या बाहेर आलीच हातावर नाहीच मना आवरलं तर
आवरत
मग आवरलं तर चांगलंच आहे, लई चांगलं, सोन्याहून पिवळं. मला तरी फार आनंद होता. येडे पहिले आडणी लोक काही सव लावायची
नको ते.
नको ते. आणि पंधरा दिवसापासून ती मिस्त्रीचं नाव घेतलं नाही, मग ती सुटती का ना सुटती मला माहिती नाही, मी तिची गाई देत नाही. पण पंधरा दिवसापासून लावली नाही, ध्यान येते. आणि त्या मिस्त्रीचं इतकं माझ्या पोरांना जगाला जाऊ दे, पण माझ्या पोरांना पुरीला इतकं नवल होईल, मी जर नाहीच कधी लावली विचारू नका, इतका आनंद होईल तर बरं विचारायचं नाही. <laughs> खरंच होईल, खोटं नाही सांगत मी, खरंच होईल, लय ना लय आनंद होईल. गण त्यांना मनातून राग येतोय, ते बिचारे बाई नको लावू, चांगली नाही मिस्त्री, पण आता काय करू, ते होतच नाही. ते गण मोठ्या मोठ्या पदावर आहे, पण म्या त्यांची आई सतत काळे दात करायचे, मिस्त्री लावायची, पण तरी आईला बोलावं तर राग येईल, आईला कधी दुखावलंच नाही त्यांनी. आणि आता डॉक्टरनं सांगितलं लावायची नाही, पहा आता स्वतःच्या पोरांचं ऐकलं नाही आणि डॉक्टरचं ऐकून बसले पंधरा दिवस मिस्त्री नाही. परत आता करणारच आहे मी, करणार नाही असं नाही, करणार. आता जिद्द जर धरली तर मग त्यांना ती कडाला न्यायची आली तर माणूस काय मेले बिले तर दवाखान्यात नेईन, पोर माही जवळ येईल एक, दुसरी येईन काय काय फोन केला तिला जोडीदार. पण अशी जिद्द धरली. Bye bye.
Bye bye.